श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येत असते. शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला आपण संकष्टी चतुर्थी साजरी करत असतो. चतुर्थी तिथी जी आहे त्याची गणेशाला समर्पित असते आणि संकष्टी चतुर्थीचा उपवास केल्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे, अडचणी, दुःख, दारिद्र्य, दोष दूर होण्यासाठी मदत होत असते. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये असे काही प्रभावी उपाय सांगितले जातात. हे जर आपण संकष्टी चतुर्थीला केले तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व त्रास हे दूर होत असतात. तर या संकष्टी चतुर्थीला म्हणजेच 14 जून वार शनिवार या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. या चतुर्थीला आपल्याला मसूर डाळीचा अत्यंत प्रभावी असा हा एक उपाय करायचा आहे. यामुळे कोणताही शत्रू आपल्या घरी येऊन माफी मागेल, घरात पैसाच पैसा येईल, दारिद्र्य संपेल. असा हा एक प्रभावी उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची तुमच्या मुलांवरती, कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. बघा, जून महिन्यात येणाऱ्या या संकष्टी चतुर्थीला कृष्ण पिंगाल संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखले जाते. प्रत्येक महिन्यात चतुर्थी येते आणि प्रत्येक महिन्यातील चतुर्थीचे महत्त्व खूप वेगवेगळं असतं. आता ही जी चतुर्थी आहे तर त्याचा प्रारंभ कधी होणार आहे ते आपण बघूया. तर संकष्टी चतुर्थीची सुरुवात ही शनिवारी 14 जून रोजी दुपारी 3:46 होईल आणि चतुर्थीची समाप्ती ही रविवार 15 जून रोजी दुपारी 3:51 होईल. पण अशा उदयस्थितीनुसार 14 जून रोजी आपल्याला चतुर्थी पाळायची आहे, कारण संकष्टी चतुर्थीला आपण चंद्राची पूजा करत असतो, त्यामुळे चंद्रोदयाला खूप महत्त्व दिलं जातं. आता चंद्रोदय हा रात्री 10:07 आपल्याला दिसणार आहे. यावेळी चंद्राची भक्तिभावाने पूजा करून त्याला कच्चे दूध, पांढरे फुले, संपूर्ण तांदूळ आणि पाणी घालून जल अर्पण करावे आणि त्यानंतरच उपवास सोडावा. या दिवशी घरामध्ये ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करावा. गणपती अथर्व शीर्षम, गणेश स्तोत्रमचं पठण करावं. मुलांकडनं सुद्धा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्यावं. ते जर मुलं म्हणत नसतील तर मुलांच्या डोक्यावरती आईने हात ठेवावा आणि गणपती अथर्व शीर्षमचं पठण करावं. यामुळे मोठ्या प्रमाणात मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होत असते. मुलांच्या जिभेवरती या दिवशी तुम्ही मधाच्या साहाय्याने रीम हा जो शब्द असतो तर तो काढायचा आहे. यामुळे मुलांची जी बुद्धी आहे तर ती खूप मोठ्या प्रमाणात वाढत असते. तुळशीची काडी घ्या आणि त्याने रीम तुम्ही काढू शकता. या सर्व गोष्टी आपल्याला या दिवशी करायच्या असतात. त्यानंतर बघा, हा जो उपाय आहे तर तो देखील आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे? बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, घरामध्ये शांती नसेल, घरामध्ये नेहमी आपल्याला दुःख, अडचणी, संकटांचा सामना करावा लागत असेल, घरातील व्यक्तींमध्ये प्रेम एकोपा राहिलेलं नसेल, सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, इतर कोणाची नजर आपल्या घराला लागलेली असेल, मग ती बाहेरच्या व्यक्तींची असेल, लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल, आपल्या घराबद्दल काय भावना असते हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे ती जर नजर तुमच्या घराला लागलेली असेल तर अशा तुमच्या अनेक समस्यांसाठी तुम्हाला हा जो प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. आता हा उपाय कसा करायचा आहे त्याची आपण माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची कृपा होईल. तर आता काय करायचं आहे, या दिवशी सकाळी लवकर उठायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीसे काळे तीळ आणि गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. श्री गणेशाच्या मूर्तीवरती ओम गम गणपते नमः म्हणत म्हणत तुम्ही 11 वेळेस 21 वेळेस अभिषेक करू शकता किंवा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करत करत देखील तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर तुम्हाला श्री गणेशाची आरती करायची आहे, गंध, फुलं, अक्षता गणेशाला अर्पण करायचे आहे, दुर्वा अर्पण करायचे आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला या दिवशी करायच्या आहे. आता त्याचबरोबर हा उपाय देखील तुम्हाला त्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, काहीच अडचण नाही. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. तर तुम्हाला मसुराची डाळ जी असते तर ती घ्यायची आहे. अख्खी सगट भेटली तरीही चालेल किंवा डाळ जी असते तर ती घेतली तरीही चालेल, काहीच अडचण नाही. त्यानंतर देवघरामध्ये तुम्हाला एक छान दिवा लावून घ्यायचा आहे आणि एक तुम्हाला प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाच्या साहाय्याने त्रिकोण असतो बघा, तर तो त्रिकोण तुम्हाला कुंकवाच्या साहाय्याने त्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आणि ही प्लेट प्लॅस्टिकची नसावी, स्टीलची असली तरीही चालेल, पितळेची, तांब्याची तरीही चालेल, फक्त प्लॅस्टिकची नसावी किंवा केळीच्या पानावरती सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्यावरती तुम्हाला ही डाळ ठेवायची आहे. जितका आपण त्रिकोण काढलेला आहे त्या त्रिकोणमध्ये तुम्हाला ही डाळ भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे आणि गूळ थोडासा तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. अगदी एक छोटासा खडा जरी ठेवला तरीही चालेल. थोडीशी चंदन पावडर ठेवायची आहे, एखादं फूल तुम्हाला व्हायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला श्री गणेशाला प्रार्थना करायची आहे. माझ्या घरातील सर्व जे काही दुःख, दोष, अडचणी, संकटे असेल तर ते दूर होऊ दे. नंतर तिथे बसून 3 वेळेस तुम्हाला संकटमोचन श्री गणेश स्तोत्रमचं तुम्हाला पठण करायचं आहे 3 वेळेस. त्यानंतर ही प्लेट उचलायची आहे, संपूर्ण घरातून फिरवायची आहे आणि एका लाल कलरच्या कपड्यामध्ये हे सर्व साहित्य तुम्हाला बांधायचे आहे. प्लेट तुम्ही स्वच्छ धुवून परत घरामध्ये यूज करू शकता. जे साहित्य आपण त्या प्लेटमध्ये ठेवलेलं होतं सर्व साहित्य तुम्हाला त्या लाल कलरच्या कपड्यात बांधायचं आहे. दिवा जो आहे तर तो स्वच्छ करून परत घरामध्ये यूज करू शकता. आणि वाहत्या पाण्याजवळ जायचं आहे. नदी असेल, तलाव असेल, जिथे कुठे वाहतं पाणी असेल तिथे जा. वाहतं पाणी नसेल तर पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि तिथे तुम्हाला ह्या वाहत्या पाण्यामध्ये ही पोटली जी आहे तर ती प्रवाहित करून द्यायची आहे. आणि पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा तुम्ही ठेवू शकता, काहीच अडचण नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. घरी यायचा आहे. घरी येत असताना मागे वळून तुम्हाला बघायचं नाही आहे, सरळ आपल्या घरी यायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे आणि घरामध्ये प्रवेश करायचा. अगदी हा साधा सोपा उपाय तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. या उपायाने शनी दोष, राहू दोष सुद्धा दूर होतात. त्याचबरोबर इडापिडा, घरातील नकारात्मकता जी असेल तर ते सर्व दूर होण्यासाठी सुद्धा मदत होत असते. यामुळे शत्रूंची नजर जर आपल्या घराला लागलेली असेल तर ती सुद्धा दूर होते. करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.